मला सांग, तुझ्या हाती किती लिटरचं माप आहे? 1 लिटरचं. कोणतं? 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर होते? 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर होते?
1000.
1000. आता तू मला अर्ध्या लिटरचं माप घेऊन दाखव, कोणतं आहे तर. ओके, अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलिटर होते?
500.
500 मिलीलिटर. अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलिटर होते? 500 मिलीलिटर. गुड. आता मला सांग, आपल्याला एक पाव दूध द्यायचं आहे समजा एखाद्या व्यक्तीला. किती? एक पाव. तर दिशांत, मला सांग, एक पावसाठी तू कोणते दोन मापं घेशील? दोन मापं घेतले तू, कोणकोणते मापं घेतले सांग बरं, दाखव बरं आम्हाला. कोणते कोणते मापं घेतले तू?
200 लिटर, 50
200 मिली आणि 50 मिली म्हणजे किती? 250 मिली. म्हणजे एक पाव दूध जर द्यायचं असेल तर 250 मिली. Very good. तुला 1 किलो साखर आणायची आहे. किती? 1 किलो. तर तू वजन कोणतं बघशील? हां, 1 किलो. 1 किलो म्हणजे किती ग्रॅम होते? 1 किलो म्हणजे किती ग्रॅम होते? 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम होते? 1000 ग्रॅम. व्हेरी गुड, शाबास. आपल्याला एक पाव साखर आणायची आहे. कोणती? एक पाव. मग एक पाव साखर आणण्यासाठी तू कोणकोणते दोन मापं टाकशील त्या वजन काट्यामध्ये? हां, ते किती आहेत? एक पाव म्हणजे किती होते? एक माप बघ बरं कितीचं आहे. एक 200चं माप आहे आणि दुसरं माप कितीचं आहे?
50.
म्हणजे एक पाव म्हणजे किती ग्रॅम होते? 200 आणि 50. 200 आणि 50 म्हणजे किती? 250 ग्रॅम. 250 ग्रॅम म्हणजे एक पाव. व्हेरी गुड, शाबास.